श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. वंदे गुरूणां चरणारविंदे संदर्शितस्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगलिकाय माने संसार हालाहल मोह शांतये. हरि ओम हरि. तेषाम अहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. भगवद्गीता 12व्या अध्यायातला हा 7वा श्लोक आज इथं सेवेसाठी घेतला आहे. भगवंत म्हणतायत तेषाम अहं समुद्धर्ता. 12वा अध्याय भक्तियोगाचा अध्याय, पण भगवंतांना आणि संतांना जो अभिप्रेत आहे तो भक्तियुक्त योग, भक्तिरूप योग पाहिजे किंवा योगरूप भक्ती पाहिजे. म्हणून हा भक्तीचा अध्याय असं जरी म्हटलं तरी त्याच्यामध्ये देखील योगाची साधना 2-3 ठिकाणी त्याचा उल्लेख आलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी तो विशेषत्वाने केलेला आहे. या ठिकाणी भगवंत आश्वासन देत आहे तेषाम अहम समुद्धर्ता. भगवद्गीतेमध्ये ठिकठिकाणी आश्वासनं आलेली आहेत. सामान्य माणसाने दिलेली आश्वासनं आणि भगवंतांनी दिलेली आश्वासनं ह्याच्यात फरक आहे. इथं ते म्हणतायत त्याचा मी उद्धार करतो. त्याचा म्हणजे कुणाचा? तेषाम केशाम, कुणाचा उद्धार करतो ते सांगण्यासाठी मागचा श्लोक आलेला आहे. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन माम ध्यायंत उपासते तेषामहं समुद्धर्ता. काय काय व्हायला पाहिजे म्हणजे त्याचा मी उद्धार करतो. भगवंत आश्वासन देतात, पण त्यावेळेला काही अटी असतात की ह्या या गोष्टी जर यांनी केल्या तर त्यांचा उद्धार मी करतो.
कारण काही ठिकाणी मी उद्धार करतो असंही म्हणतात आणि काही वेळा उद्धरेत आत्मनात्मानम असंही भगवंतांनी म्हटलंय. त्यामुळे काही मंडळी असं म्हणतात की भगवंत म्हणतात एका ठिकाणी उद्धार करतो, एका ठिकाणी म्हणतात ज्याचा त्यांनीच आपला उद्धार करून घ्यायचा आहे. हे दोन्ही एकमेकाच्या उलट विधानं नाहीत का? आणि गीतेमध्ये अशी उलट विधानं आलेली आहेत का नाही एकमेकांच्या विरुद्ध? तर तसा त्याचा अर्थ नाहीये. सर्व विधानं एकाच दिशेनं जाणारी आहेत, परंतु जी व्यक्ती ज्या पातळीवर असेल त्या पातळीवर जाऊन ते विधान केलेलं असतं. जसं ह्या ठिकाणी मी त्याचा उद्धार करतो असं भगवंत म्हणतात, तेव्हा पहिली जी सर्व काही त्यांनी अटी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी त्या प्रत्येकानेच करायच्या आहेत. म्हणजे त्या ठिकाणी उद्धरेत आत्मनात्मानम याचा अर्थ स्वतःचा उद्धार करण्यासाठी जी काही साधना करायला पाहिजे, जी काही उपासना करायला पाहिजे, ज्या पद्धतीनं कर्म करायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे, योगाची साधना करायला पाहिजे, अशी सर्व जर केलेली असेल आणि शिवाय मय्यावेशित चेतसाम जर तो असेल तर तेषामहं समुद्धरता असं भगवंत म्हणतात. तर काय काय करायला पाहिजे, भगवंतांना काय अभिप्रेत आहे, काय त्यांना त्यांच्याकडून, त्या जीवाकडून, त्या साधकाकडून भगवंतांना काय अपेक्षा आहे, काय त्यांनी करायला पाहिजे ते पाहता. ये तू सर्वाणी कर्माणी, सर्वच्या सर्व कर्म मयी संन्यस्य, मला अर्पण करायचे. सगळी कर्म म्हणजे कोणती करायची आहेत? तर काम्य आणि निषिद्ध कर्माचा संन्यासच सांगितलेला आहे. 18व्या अध्यायापर्यंत भगवंत कर्माबद्दल बोलतायत आणि त्यात त्यांनी सांगितलेलं आहे त्याग का संन्यास असा प्रश्न जेव्हा अर्जुनाने विचारला तेव्हा भगवंत त्या ठिकाणी म्हणतायत काम्य आणि निषिद्ध कर्माचा मुळातच संन्यास करायचा आहे आणि नित्य नैमित्तिक कर्म जे आहेत त्या कर्माचा फलत्याग करायचा आहे. आणि इथं तर सर्वाणी कर्माणी याचा अर्थ आपल्या वाट्याला आलेली सर्व विहित कर्म, मग ती वैयक्तिक पातळीवरची असतील, कौटुंबिक पातळीवरची असतील, सामाजिक असतील, राष्ट्रीय असतील, एवढंच नव्हे तर वैश्विक पातळीवरची देखील कर्म असतील, ती सर्वच्या सर्व कर्म ज्याच्या त्याच्या शक्तिबुद्धीप्रमाणे त्याच्यावर जी सोपवलेली असतील किंवा त्याच्या वाट्याला आलेली असतील ती सर्वच्या सर्व कर्म त्यांनी करायचीच आहेत. म्हणून ये तू सर्व आणि कर्माणी, मग केल्यानंतर काय, मयी संन्यस्य, मला अर्पण करायचे. कर्म करायचं आहे आणि भगवंताला अर्पण करायचं आहे. सुरुवातीला मी कर्म करतो असा भाव असतो आणि मग केलेलं कर्म भगवंताला अर्पण केलं की कर्माच्या बंधातून तो मुक्त होतो.
आणि मग पुढे पुढे साधकाला असा बोध होतो की मी कर्म करतच नाही आहे, भगवंत ह्या देहाकडून कर्म करून घेत आहे. ह्या ज्या कर्माच्या उंच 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 पातळ्या आहेत ह्या साधनेने हळूहळू हळू त्या जीवाच्या लक्षात येतात. पण सुरुवातीला सर्व कर्म करायचे आहेत आणि मयी संन्यस्य, मयी ह्याचा अर्थ त्या परमात्म्याला पूर्णपणे अर्पण करायचं आहे. सर्व कर्म झाली की ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु, आणि अर्पण केले की बंध लागत नाही. म्हणून मयी संन्यस्य मत्पराः, मत्पर हा शब्द पुन्हा पुन्हा भगवंतांनी वापरला आहे. मीच ज्याला परमगती आहे असा. सर्व जीवनातली सर्व कर्म सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी जी सर्व कर्म होतात ती कशासाठी करता असं जर विचाराल तर एकच ध्येय डोळ्यासमोर असतं, भगवंतासाठी, परमेश्वराची कृपा संपादन करण्यासाठी, त्याचा प्रसाद प्राप्त करून घेण्यासाठी. आणि भगवंताचा प्रसाद कशासाठी पाहिजे तर ती पराम शांतीम जर आपल्याला हवी असेल तर ती भगवंताच्या प्रसादानेच प्राप्त होते. तो स्वरूपाचा आनंद जर प्राप्त करून घ्यायचा असेल, अहंकाराचा संपूर्ण लोप जर व्हायचा असेल तर भगवंताची कृपाच आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक कर्म करताना मत पर, माझ्याकडे म्हणजे भगवंताकडे दृष्टी ठेवून ज्याची सगळी कर्म होत आहेत, सर्व कर्मांचा मोहरा भगवंताकडे लावलेला आहे. असा जो मतपरा आहे तो अनन्येनैव योगेन, माझ्याशी अनन्य होऊन माम ध्यायंत उपासते, अखंड माझं ध्यान करीत उपासना करा. भगवंताला विसरलेलाच नाही, अंतःकरणात त्याला पक्क बसवून घेतलेला आहे आणि प्रत्येक कर्म भगवत स्मरणपूर्वक होत आहे. अशा तऱ्हेचा जो आहे तेषामहं समुद्धर्ता. त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ओव्या घेतलेल्या आहेत त्या अतिशय छान आहेत. ते म्हणतात, कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेखे, अशेखे सर्वच्या सर्व, काही शिल्लक न ठेवता कर्म करतात. कर्मेंद्रिय सर्वच्या सर्व कर्म अत्यंत प्रेमाने करत असतात. जी एका वर्णविशेखे भागा आली वर्णाश्रम धर्मानुसार त्यांनी जी स्वीकारलेली आहे स्वधर्म कर्म म्हणून, ती सर्वच्या सर्व कर्म अत्यंत प्रेमानं कर्मेंद्रियाकडून घडत असतात. ती कशी? विधिते पाळीत निषेधाते गाळीत. जी योग्य आहेत ती कर्म केली जात आहेत आणि निषेधाते जी निषिद्ध आहेत त्याचा त्यागच केला जातोय. नाही तर कुणी आपलं निषिद्ध कर्म करेल आणि ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू म्हणेल, असा त्याचा अर्थ नाही आहे. ती मुळातच टाकायची आहे. म्हणून विधिते पाळीत निषेधाते गाळीत मज देऊनी जाळीत कर्मफळे. तो कर्म करतो, विहित कर्म शुद्ध कर्म करतो आणि ती मला देऊन टाकतो, मला अर्पण करतो. आणि मला अर्पण केल्यामुळे त्या कर्माचं जे फळ त्या कर्म करणाऱ्याला लागतं ते या ठिकाणी लागत नाहीये. त्याचं कारण मला अर्पण केल्यामुळे कर्माचं फळच नाही, कर्माचा बंधच लागत नाही त्याला. त्या सर्व कर्मापासून तो सहजच मुक्त होतो. यया परिपाही या प्रमाणाने अर्जुना माझे ठाई संन्यासुनी नाही करीती कर्मे. माझ्या ठिकाणी सर्व कर्म संन्यास केल्यामुळे सोडून दिलेले असल्यामुळे कर्मच नाही अशी स्थिती त्याला प्राप्त होते. एका ठिकाणी म्हटलेलं आहे ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधा आले जया सत. हे ज्याला लक्षात आलं की ब्रह्म तेच कर्म आहे, कर्म ब्रह्मरूप झालेलं आहे, तया नैष्कर्म, त्याला नैष्कर्म्य स्थिती सहजच प्राप्त होते. कर्म टाकून नैष्कर्म्य स्थिती नाहीये, पण कर्म करत असतानाच त्या बोधाने कर्म केलं तर सहजच कर्म तर होत आहे, पण त्या कर्माचा कुठलाही त्याला लेप नाही, म्हणून सहजच नैष्कर्म्य सिद्धीपर्यंत तो जाऊ शकतो. असं तिसऱ्या अध्यायात भगवंताने आणि त्याच्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी विवरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये कर्म नेमकं कसं करायला पाहिजे, कर्माचा कर्मयोग कसा होतो आणि कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंतची वाटचाल कशी करायची आहे, ती आपोआप कशी होत जाते बोध जर असेल तर. म्हणून त्याची जर युक्ती म्हटलेलं आहे, कर्म करायचं आहे पण कर्माची युक्ती जर लक्षात आली असेल, त्याचं वर्म जर कळलं असेल, तर उदंड कर्म जरी केली तरी त्या कर्माचा लेप त्याला नाही. म्हणून इथं त्यांनी सांगितलं आहे ती कर्म मला संन्यासुनी नाही करीती कर्मे, कर्मच नाही अशी स्थिती होते. आणि काही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव, कायिक वाचिक मानसिक सर्व प्रकारची जी जी काही कर्म घडत असतात त्या सगळ्याला मी वाचवणी धाव आणवती नाही. त्या सर्व कर्माचा मोहरा कुठं असं विचाराल, माझ्याकडे. जेवता खाता कशासाठी? भगवत प्राप्तीसाठी. देहरक्षण कशासाठी? भगवत प्राप्तीसाठी. त्याचं कारण देहरक्षण करायचं आहे आणि त्या देहाचा उपयोग करून त्या सतरूपाला प्राप्त करून घ्यायचं आहे. देह असत आहे का नाही? हो, देह असतच आहे, पण असत देहाला हाताशी धरून सद्रूप व्हायचं आहे. असतो मा सद्गमय, तमसोमा अमृतम गवय. अंधाराकडून प्रकाशाकडे जायचं आहे, असताकडून सतकडे जायचं आहे. हे जर जायचं असेल तर देह त्याज्य मानायचा नाहीये, देहाची आबाळ करायची नाहीये, तर त्या देहाला नीट सांभाळून त्या देहाचा उपयोग करून, जसं नाव सांभाळून नावेचा उपयोग करून आपल्याला पहिलं तीराला जाता येतं, तसं देहाचा उपयोग करूनच देहातीत अवस्था जी आहे ती आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. म्हणून ऐसे जे मतपर, असे जे मतपर आहेत, मी ज्यांना परमगती आहे, उपासिती निरंतर, ते माझी अखंड उपासना करतात, खंडित नसते उपासना. त्यांचा सोहम बोध त्यांचं एकरूपता ही अखंडच असते. आणखीन काय होतं, ध्यान मिशे घर माझे झाले. माझं घर कुठे आहे असं जे विचाराल तर ध्यानाच्या मिशाने त्यांचं अंतःकरण हेच माझं घर आहे. एका ठिकाणी ते म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. भक्ताच्या अंतःकरणामध्ये मी क्षेत्र संन्यासी होऊन राहतो. क्षेत्र संन्यासी याचा अर्थ दोन प्रकारांनी आहे. एखाद्या संन्यासी एका ठिकाणी 3 दिवस राहतो आणि लगेच पुढच्या ठिकाणी जातो, तिथं राहत नाही. आणि दुसरा क्षेत्र संन्यासी याचा अर्थ आहे की त्या ठिकाणी कायम वास्तव्य करून असतो. तसा हा जो भक्त आहे त्याच्या अंतःकरणामध्ये मी क्षेत्र संन्यासी होऊन राहतो. मी कधी त्याचं अंतःकरण सोडत नाही, त्याच्या ठिकाणी माझं कायम वास्तव्य असतं. म्हणून ध्यान मिशे घर माझे झाले. ध्यानाच्या निमित्तानं त्याचं अंतःकरण हे माझं घर होऊन राहतं. जयांची आवडी केली मजशी कुळवाडी, भोग मोक्ष बापुडी त्यजिली कुळे. आणि भगवंतच अंतःकरणात बसल्यानंतर इतर विषयांच्या भोगामध्ये काय मन रमणार? ते भोग हवेसे वाटणार का? मोक्ष तरी हवासा वाटणार का? कारण मोक्षावरची भक्ती, भक्तीनं मोक्ष प्राप्त करून घ्यायचा आहे, ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. पण नुसतंच तिथं जर थांबलं ज्ञानाच्या ठिकाणी तर कदाचित पुन्हा वृक्षता येण्याची शक्यता असते. म्हणून ज्ञानोत्तर भक्ती, ज्याला पराभक्ती असं म्हटलंय, ती भक्ती पुन्हा त्या भक्ताच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत असते. म्हणून या ठिकाणी त्यांनी म्हटलंय भोग मोक्ष हे देखील बाजूला राहतात आणि तो माझ्या अंतःकरणामध्ये भक्ती करत असतो. ऐसे अनन्य योगे, असा जो माझ्याशी अनन्य जो झालेला आहे. आणि काय केलं त्यांनी, ते विकले जीवे मने अंगे. जीवानी मनानी देहानी त्यांनी मला विकूनच घातलेला आहे. सर्वस्व तो माझ्यासाठीच जगतोय. तो काय पाहतोय असं ते विचाराल, तो डोळ्यांनी जिथं जिथं पाहतोय तिथं मीच त्याला दिसतोय. तो जे जे ऐकतोय तो मलाच ऐकतोय. ज्याला ज्याला स्पर्श करतोय त्या प्रत्येक ठिकाणी मीच आहे असा त्याचा भाव असल्यामुळे सर्वच्या सर्व त्याची इंद्रिय मन बुद्धी सगळी माझ्याच ठिकाणी रंगून गेलेली आहे. तयाचे काही एक सांगे जे सर्व मी करी. असा जो कुणी आहे ना, तसं जे जे काही करायचं असेल ना, सर्व काही मीच करत असतो. जनाबाई जळत असताना मी जळते म्हणत नाही ते, माझा पांडुरंग दळतोय, माझा गोपाळकृष्ण दळतोय. भांडी धुणं करत असताना भक्ताचा भाव नेहमी असा असतो की यातली ती कुठलीही गोष्ट मी करतो असा त्याचा मी संपूर्ण लोप झालेला असतो. आणि तो नुसता बोलण्यात नाही, त्याचा तो अनुभव असतो की ह्या देहाचा ताबाच भगवंताच्या सद्गुरूंच्या ताब्यात आहे आणि ह्या देहाकडून प्रत्येक घडणारी जी गोष्ट आहे ते भगवंतच माझ्याकडून करून घेतो आहे. किंवा शिष्याचा असा भाव असतो, सद्गुरूच या देहाकडून सगळ्या गोष्टी करून घेत आहे, असा तो इतका त्याच्याशी एकरूप झालेला असतो. आता हे जे सगळं वर्णन केलेलं आहे, असा जो कुणी आहे तेषामहं समुद्धरता. भगवंत म्हणतात असा जो कुणी आहे त्याचा मी उद्धार करतो. कशापासून उद्धार करायचा आहे? मृत्यू संसार सागरात. मृत्यू आणि संसार सागर, ज्या सागरामध्ये सगळी मंडळी बुडून राहिलेली असतात, खालीवर खालीवर डुबक्या देत असतात, काहींना बाहेर पडायची इच्छा होते, काहींना बाहेर पडायची इच्छाच होत नाही, त्यातच ते बुडून राहिलेले असतात. अशा मृत्यू आणि संसार सागरापासून मी त्याचा उद्धार करतो. आता मृत्यूपासून कसा काय उद्धार करणार? कारण मृत्यू तर प्रत्येकाला आहेच, अवतारी पुरुषांनाही सुटलेला नाही, संतांनाही सुटलेला नाही. पण इथं मृत्यूपासून मी त्याचा उद्धार करतो ह्याचा अर्थ त्याला अशा बोधावर मी आणून ठेवतो की मृत्यू जो आहे तो देहाला आहे, मला नाही. देहाला जन्म आहे, जन्म जरा मृत्यू दुःख हे सगळं जे आहे ते देहाला आहे आणि मी देह नसून त्या देहामध्ये, त्या देहरूपी मंदिरामध्ये वास करणारा देव म्हणजे आत्मा जो आहे तो मी आहे, अहम आत्मा असा त्याचा बोध असतो. त्यामुळे मृत्यू जरी आला तरी तो म्हणतो देहाला मृत्यू आहे, मी अमर आहे, असा बोध झाला. त्यामुळे मृत्यू संसार सागरा, आणि संसार देखील देहाला लागलेला आहे, माझा त्याच्याशी काही संबंध नाही. इतक्या अलिप्तपणाने देह मन बुद्धीकडून होणाऱ्या सगळ्या कर्मांचा साक्षी असा तो व्यवहारात वागत असतो. तो दिसताना जरी चार चौघांसारखा खात बोलत जात असला, तसा वागताना जरी दिसत असला तरी आतमध्ये बोध पक्का असतो की या सगळ्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही. असा बोध आणून देण्याचं काम भगवंत म्हणतात मी त्याचा उद्धार करतो. कधी करतात? तेषामहं समुद्धर्ता भवामी, पण केव्हा? न चिरात, ताबडतोब. ताबडतोब याचा अर्थ या जन्मात. पुष्कळ ठिकाणी भगवंत हा शब्द वापरतात, ताबडतोब, लगेच, याचा अर्थ सुद्धा या जन्मात. पण आणखीन काय करायला पाहिजे? मय्यावेशित चेतसा, जनी चेतस म्हणजे चित्त, मय्यावेशित माझ्या ठिकाणी ठेवलेले आहे. चित्त कुठे आहे असं जे विचाराल, भगवत चरणाशी आहे. असं ज्यांनी चित्त ठेवलेलं आहे त्याचा मी उद्धार करतो. याच्यावर ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्या फारच छान आहेत, आपण बघणार आहोत. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आये उदरा, तो मातेचा सोयरा की तुला पा तेवी मी तया. आईचं जसं आपल्या बाळावर खूप प्रेम असतं ना, तसं माझं माझ्या भक्तावर आहे. तेवी त्याप्रमाणे माझं नातं जे आहे भक्ताशी माय लेकरांचं नातं आहे. आईला जसं आपलं बाळ अत्यंत प्रिय असतं तसं मला माझा भक्त अत्यंत प्रिय असतो. तेवी मी तया, पण कुणावरती? जैसे असती तैसिया. तो कसाही असो पण तो भक्त आहे ना. कसाही असो याचा अर्थ तो लहान असेल, ध्रुव बाळासारखा प्रल्हादासारखा लहान असेल, बाकीचं काही ज्ञान असेल नसेल असाही शक्य आहे. त्यामुळे लहान आहे का मोठा आहे हा प्रश्न नाही, स्त्री आहे का पुरुष आहे प्रश्न नाही, श्रीमंत आहे का गरीब आहे, अपंग आहे का बलवान आहे, काही कशाचा संबंधच नाही. सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे काही नाही, तो माझा भक्त आहे बस. एवढं एकच गुण त्याच्या पुढचा जो आहे तो पुरेसा आहे. जैसे असती तैसे, तो जसा असेल तसा. कळीकाळ नोकोन या घेतला पट्टा, कळीकाळापासून सगळ्यापासून त्याचं संरक्षण करण्याचं काम मी करत असतो. एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता. माझा भक्त आहे म्हणतो आणि त्याला संसाराची चिंता काय? समर्थाची कांता कोरांना मागे. राजाची पत्नी राणी जी आहे तिला काय भीक मागायला पाहिजे कुठे जाऊन, काही वस्तू हवी म्हणायला पाहिजे? तसा जो भक्त आहे त्याला संसाराची चिंता कदापि संभवत नाही. त्याचं कारणच असं असतं, भक्त जो आहे तो संसार आपला म्हणतच नाही, तो सगळा संसार आपल्या सकट भगवंताच्या चरणावर वाहून देतो आणि त्याची चिंता भगवंताला. त्याचं फक्त काम जर काही असेल तर आपल्याला दिलेलं काम उत्तम प्रकाराने करणं, भगवंताची भक्ती करणं आणि त्या तऱ्हेनं आपलं सर्वस्व वाहून देणं. तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे, काही सेनी ही न लजे तयांचे मी. त्याचं कोणतंही काम करताना मला लाज वाटत नाही, भक्ताची कोणतीही सेवा करायला मी तयार असतो. जन्ममृत्यूची या लाटी झळंबती या सृष्टी ते देखोन या पोटी ऐसे झाले. जन्ममृत्यूच्या या लाटासारख्या उजळत असतात आणि त्या भवसिंधूमध्ये माझ्या भक्तांना भीती वाटेल असं मला वाटतं, कारण नाना प्रकारच्या आपत्ती येत असतात. आणि म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करून त्यांच्या गावा धावतू आलो. माझ्या भक्ताला भीती वाटू नये म्हणून निराकार असलेला मी सगुण रूप घेतो आणि त्याच्यासाठी मी धावत येतो. भगवंत भक्तासाठी सगुण रूप घेऊन धावत येतात आणि हे भगवंत स्वतः सांगतात. नामाची या सहस्रवरी नावा या अवधारी सजून या संसारी तारू झालो. त्याच्या संसारामध्ये मी काय देत असेल त्याला, त्याला नामाची नाव देतो, नामस्मरण देतो. संसार आहे ना करायचा, त्यामुळे त्याला जास्त वेळ मिळणार नाही. त्यामुळे जी काही संसारिक कृत्य करत असताना, नोकरी धंदा घरची कामं सगळी करत असताना त्याला अखंड नामाला लावतो.
आणि त्या नामाची नाव त्याला मी करून देतो की ज्या योगे तो माझ्याकडे येईल. आणि सडे जे असतात ते सडे जे देखील ते ध्यान कासे लावले. सडी जर मंडळी असतील तर त्यांना ध्यानाची गोडी लावतो, ते ध्यानाला बसतात. ध्यानाच्या अंगाने, योगाच्या अंगाने, पण भक्तीसहित योगाच्या अंगाने तेही माझ्याकडेच येतात. आणि परिग्रही घातले तरियावरी, आणि ज्यांचा संसार अनेक मंडळी आहेत त्यांना त्या नावेवर बसवतो. प्रेमाची पेटी बांधिली एकाची या पोटी, काही ना प्रेमाची पेटी बांधतो, त्यांना प्रेम देतो आणि मग त्यांना मग आणिले तटी सायुज्याच्या, आणि मग त्यांना सायुज्य मुक्तीच्या तीरावर आणतो. म्हणजे किती मार्ग भगवंतांनी सांगितले बघा. भक्तीच्या अंगाने आहे, ध्यानाच्या अंगाने आहे, प्रेमाच्या अंगाने आहे. प्रेम ज्याला काही पैसा पडत नाही, पण प्रेम आपण करत नाही कुणावर. म्हणून भगवंत देखील एका ठिकाणी म्हणतात, ज्ञानेश्वर माऊलीने प्रेमळांचं साकड म्हटलेलं आहे. भगवंत देखील म्हणतात की आम्हाला प्रेमळांचं साकड, प्रेमळ व्यक्ती मिळत नाही. आपण म्हणतो प्रेम आहे, फक्त आपल्या लोकांच्यावर आपलं प्रेम करतो, सर्वांच्यावर प्रेम करणारी व्यक्ती फार क्वचित. जिला बोध असतो की सर्व ठिकाणी भगवंतच भरून आहे, अशा बोधावर गेलेली व्यक्ती, संत हे सर्वांच्यावर प्रेम करू शकतात. इथं म्हणतात परी भक्तांचे नावे चतुष्पादादी आगवे वैकुंठीची राणीवे योग्य केले. ते म्हणे भक्त तर जाऊ द्या, म्हणजे चतुष्पाद जे आहे त्यांना देखील वैकुंठापर्यंत मी घेऊन येतो, त्यातलं राज्य त्यांना देतो. म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता. म्हणून तो जर भक्त असेल तर त्याला कसलीही चिंता नाही. म्हणून एखादा जर म्हणला मी भक्त आहे आणि चिंता आहे, तर तो चिंता करतोय ना, मग तो भक्त नाही असं समजावं. दोन्ही एका ठिकाणी राहू शकत नाही, चिंता आणि भक्त. तया ते समुद्धरता आथी मी सदा. तो भक्त जर असेल तर त्याचा उद्धार करण्याचं काम मी करतो. आणि जेव्हाची का भक्ती दिधली आपुली चित्तवृत्ती, तेव्हाची मजसूती त्यांचे नाटी. ज्या वेळेला भक्तांनी आपली चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी सोपवली, त्याच वेळेला त्याची सर्व संरक्षण करण्याची जबाबदारी, त्याची चिंता हरण करण्याचं सगळं काम मी करतो. म्हणून ह्या ठिकाणी म्हणतात ते, या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया शिकीजे. मी तुला मंत्र दिलाय, तुला भक्ती मार्गावरून जायचं आहे ना, मग हा एकच मंत्र लक्षात ठेव, जे जे काही तुझं काही असेल ते सर्वच्या सर्व तू माझ्या चरणी अर्पण कर, माझ्याशी एक रूप हो, तू मीच हो. म्हणजे तुला पुढं काहीही कशाची चिंता करण्याचं कारण राहणार नाही. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधकस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.